पश्चिम बंगाल राज्यातील मुर्शिदाबाद येथे घुसखोर आणि दंगलखोरांनी दंगे भडकवले आहेत. अल्पसंख्य असलेल्या हिंदूंवर अत्याचार केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. लुटालूट, जाळपोळ, दगडफेक, सैन्यदलावर हल्ले असे प्रकार येथे राजरोसपणे सुरू आहेत. ही सर्व रोखण्यात तेथील राज्य सरकार संपूर्ण अपयशी ठरले आहे. याचा निषेध करण्यासाठी आज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने संभाजी भिडे यांच्या नेतृत्वाखाली सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मोटारसायकल रॅली काढून शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली जिल्हाधिकारी कार्यालयावर आली. यानंतर आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना देण्यात आले. हिंदूंच्या मालमत्तेची हानी व हिंदू प्रार्थना स्थळांची, हिंदू महिलांची विटंबना तसेच निवडून निवडून केवळ हिंदूंची घरे, दुकाने व वाहने जाळण्याचा भयंकर प्रकरणांची एखाद्याचे चित्त विचलित करणारी दृश्ये आहेत. तेथील हिंदूंवर, त्यांच्या मंदिरावर, त्यांच्या बालकांवर, त्यांच्या स्त्रियांवर हल्ले करून त्यांना आपले घरदार सोडून तेथून पलायन करण्यास भाग पाडले जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तेथील राज्य सरकार दंगलखोरांना नियंत्रित करण्याबाबत पूर्णपणे अपयशी ठरल्याचे दिसून येत आहे. त्यासाठी तेथील राज्य सरकारचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. कायदा व सुव्यवस्था राखण्यात राज्य सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. त्यामुळे येथील अल्पसंख्य हिंदूंचे संरक्षण करण्यासाठी केंद्र सरकारने लक्ष घालून पश्चिम बंगाल येथील राज्य शासन तातडीने बरखास्त करावे, तेथे त्वरित राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करण्यात आली.
आपण आज पश्चिम बंगालमध्ये हिंदूंच्यावरती जो काय अत्याचार झाला मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये तसंच पश्चिम बंगालच्या इतर भागामध्ये, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसंच पश्चिम बंगाल सरकारचं बरखास्ती करून तिथं राष्ट्रपती राजवट लावावी याच्या मागणीसाठी आपण इथं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. निवेदन दिलेलं आहे. आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ही मुर्शिदाबादची घटना जी आहे ही आपल्या सगळ्यांना एक धोक्याची घंटा आहे, हे लक्षात घ्या. जे मुर्शिदाबादमध्ये घडतंय तेच नागपूरमध्ये सुद्धा घडतंय, तेच काश्मीरमध्ये सुद्धा घडतंय, तेच केरळमध्ये सुद्धा घडतंय. आपल्याला मराठीत एक म्हण आहे बघा, जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात, अशी आपली परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यांना असं वाटतंय की मुर्शिदाबाद खूप लांब आहे आणि तिथलं सरकार जे आहे ते हिंदुत्व विरोधी आहे म्हणून तसं घडतंय. हा त्यातला एक भाग झाला. कुठलंही सरकार कुठल्याही पक्षाचं असो, लोकशाही आहे, कुठल्याही पक्षाचं सरकार निवडून येईल. पक्ष वेगळे असले तरी ते भारतातले पक्ष आहेत, हिंदूंचेच पक्ष आहेत हे लक्षात घ्या. त्यांची मनोवृत्ती आपल्याला पाठिंबा, हिंदुत्वाला पाठिंबा देण्याची का होते याच्या मुळात जाऊया आपण.
आपण संघटित होत नाही. आपण पक्ष, पंथ, संप्रदाय, जात सोडायला तयार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाला वाटतंय की ह्यांच्यापेक्षा आपण दुसऱ्यांना जर लांगुल चालन केलं तर त्यांची मतं आपल्याला पडतील आणि ते आपण निवडून येऊ, आपल्या हातात सत्ता येईल आणि म्हणून लांगुल चालन केलं जातंय. आपण हिंदूंनी यापासून एक धडा घेतला पाहिजे. आपण सर्वांनी राजकीय दृष्ट्या सजग असलं पाहिजे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपल्या पाठीशी आहेत, गुरुजी आपल्या पाठीशी आहेत. एवढी मोठी व्यक्ती आपल्या पाठीमागं असताना आपण काम वाढवलं पाहिजे.